INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. उल्हासनगर शहरजिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच समाजसेवक सचिन महादेव शेलार यांच्या विशेष प्रयत्नातून 140 अंबरनाथ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ चौक सभेचे आयोजन दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते 9 या कालावधी अंतर्गत महादेव शेलार यांचे जनसंपर्क कार्यालय, शिव कॉलनी, ओटी सेक्शन, उल्हासनगर 5 येथे करण्यात आले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ उल्हासनगर शहरजिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या प्रमुख अधिपत्याखाली आयोजित सदर चौक सभेला 140 अंबरनाथ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे, ज्येष्ठ काँग्रेस नेते राधाचरण करोतिया, उल्हासनगर शहरजिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष रोहित साळवे, ब्लॉक अध्यक्ष किशोर धडके, नियाज खान, वझरुद्दीन खान, कुलदीप आयल सिंघानी, मनोहर मनुजा, सुनील बेहरानी, निलेश जाधव, मनोहर सिंग, प्राचार्य गेमनानी सर, राजेश शेट्टी, भागवत तायडे, भारत सिंग, अरुण मिश्रा, आबासाहेब साठे, बाबू आढाव, नैना थवानी, उषा गिरी, विद्या शर्मा, फहमीदा सय्यद, नारा राजकुमारी अशा इतर अनेक काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते तथा स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजक महादेव शेलार यांच्या हस्ते महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे तथा उपस्थित मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. राधाचरण करोतिया, रोहित साळवे तसेच प्राचार्य गेमनानी सर तथा महादेव शेलार आदी उपस्थित मान्यवरांनी महागाई, बेरोजगारी, संविधान तसेच विविध शासकीय योजना, पाणी प्रश्न, खड्डेयुक्त रस्ते अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर महायुती सरकारवर जोरदार टीकास्त्र डागले. तसेच महाविकास आघाडीसाठी राज्यात अनुकूल वातावरण असून सत्तांतर होणारच असा आशावाद व्यक्त करताना महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून देण्याबाबतचे आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केले.
लोकप्रिय उमेदवार राजेश वानखेडेजी यांच्या प्रचार सभामध्ये, प्रचार फेरीमध्ये उपस्थित झालेले सर्व मंचकावर आमचे लाडके राजेश वानखेडेजी, रोहित आमदारी झाले हे आशीर्वाद देतो आणि रोहित साळवे तसेच आपले वजीउद्दीन खान आणि ज्यांनी कार्यक्रम ठेवला तसे आपले महादेव शेलार. आज विधानसभाचा प्रचार चालू आहे आणि विधानसभामध्ये जे उमेदवारी मिळालेली आहे ते असे सर्वसाधारण सर्व गोरगरिबांचे काम करणारे आमच्या तुमच्यामध्ये राहणारे, सर्व गरिबांमध्ये राहणारे तसे आमचे राजेश वानखेडेजी. आता आपली सर्वांची जिम्मेदारी आहे बांधवांनो, या देशामध्ये भारतीय जनता पार्टीने जेव्हापासून 2014 पासून हे सरकार आली तर यांनी प्रत्येक समाजावरती अन्याय करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि आमचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी परिश्रम करून, मेहनत करून आणि हे गोर गरिबांसाठी शिवसेना उभी केली होती. तर आपल्या सर्वांनी या विधानसभामध्ये 142 मध्ये सर्व काँग्रेसचे कार्यकर्ता, राष्ट्रवादीचे कार्यकर्ता, नेतागण आणि तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे कार्यकर्त्यांनी सर्वांनी मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन आणि आपली आपली इमानदारीने कामं करून आपण यांना निवडून आणण्याचं काम सर्वांनी करावा बांधवांनो.
हमारे सम्माननीय जीते हुए हमारे आमदार राजेश वानखड़े सर, हम लोग जीत चुके हैं। एक्चुअली ये जीत की खुशी का जश्न है और साथ में डैशिंग मेरे हमारे अध्यक्ष रोहित सालवे, सम्माननीय मेरे नेतागण और बहुत ज्यादा सम्माननीय हम सब कार्यकर्ता, जिसकी वजह से पूरी शान है और इस शान की वजह से मैं इतना ही बोलूंगा, इन कनस्तर पीट पीट कर गला फाड़ कर चिल्लाओ, इस बार राजेश वानखड़े को हमारा अपना एमएलए बनाओ। हमारा अपना लाडला है, हमारा अपनी पहचान का है और हमारे अपने जगह का है, स्थानीय है। जीत तो चुके हैं हम, एक बार जोरदार तालियां देके
जोर जोर तालियां होने दीजिए भाई हमारे।
महाविकासआघाडी का राजेश वानखड़े आगे बढ़ो, मेरे डैशिंग रोहित सालवे आगे बढ़ो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय झूलेलाल।
ये जो बैठक है हमारे सबसे सीनियर वरिष्ठ हमारे महादेव शेलार जी ने आयोजित की है उनके परिसर में। आप सभी को मालूम है कि बहुत सालों से वो कांग्रेस पार्टी का एकनिष्ठ काम कर रहे हैं और हम लोग सब काम इसीलिए करते हैं कि हमारी सरकार बने, हमारा लोक प्रतिनिधि हम चुने जो हमारे लिए, हमारे लोगों के लिए काम करे। तो वो मौका अभी आया है सभी कांग्रेस पदाधिकारी को, इस एरिया के लोगों को। ये आने वाले, जैसा बताया आपको, इलेक्शन तो है ही, इलेक्शन के निमित्त से आप लोग सभी जमे हैं यहाँ पे। हमारा जो उम्मीदवार है महाविकासआघाडी का उम्मीदवार है। महाविकासआघाडी मतलब कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस, शरद पवार गट और उद्धव बाळासाहेब ठाकरे, ये तीनों पार्टियों के ये अधिकृत उम्मीदवार है। आपको मालूम है इधर 15 साल से एक आमदार है, आपको नाम मालूम है किसी को नाम? इन्हीं काहीतरी कर, काहीतरी कर, किनी कर, काहीतरी कर। यार ये जो आमदार है यहाँ के लोगों ने, मेरे को लगता नहीं, ताई तुम्ही बघितलंय का कधी त्यांना इकडे? कधी बघितलंय 4 नंबर 5 नंबरला? तो ऐसा आमदार है जो कितने सालों से इधर कभी आया नहीं, यहाँ के लोगों के लिए कार्यालय नहीं खोल सका है वो, कम से कम उसका कार्यालय किधर है? अंबरनाथ ईस्ट में स्टेशन पे। अभी आपको आधार कार्ड का साइन के लिए क्या वहां जाएंगे आप? ये ऐसा आमदार है, इसने 4 नंबर 5 नंबर के साथ दुय्यम व्यवहार किया है, 4 नंबर 5 नंबर को एक तरफ छोड़ दिया है, सिर्फ अंबरनाथ अंबरनाथ करता है, उधर भी कुछ काम नहीं किया है, वहां पे भी सारी समस्या जैसे की तैसी है। लेकिन हमारे 4 नंबर 5 नंबर में रास्ता रहेगा, पानी रहेगा, डंपिंग ग्राउंड के मुद्दे रहेंगे, पोल्यूशन का मुद्दा रहेगा, धूल मिट्टी समस्याओं से हम पूरे जुड़े हुए। ये समस्या को हटाने के लिए ये बार ऐसे आमदार को बदल के हमको हमारे जो स्थानिक आमदार है, 3 टाइम के नगर सेवक है, उनको प्रशासन की जान है, ऐसे आमदार को हमको चुन के लाना है। इसके लिए कांग्रेस का हर एक पदाधिकारी कार्यकर्ता घर घर जाके स्थानिकों तक ये बात पहुंचाए कि किस प्रकार से इस आमदार ने हमको 15 साल इधर तकलीफों में हमको रखा है, इसको बदलने का समय आया है। और साथ ही साथ अभी शासन जो है झूठे ऐड कर रही है, बहुत कुछ बोल रही है, लाडकी बहन, लाडकी बहन योजनाचा तुम्हाला सांगतो, आमच्या सरकारने आता वचननामा आणलाय, 3000 रुपये महिना देणार आहे, आम्ही वचननामा दिलेला आहे, म्हणून लाडकी बहिणाचे तुम्हाला पैसे भेटणारच, तो काय प्रश्न नाहीये। पण आम्ही यांच्यासारखं भांडवल करणार नाही। 3000 दिले म्हणून महिलांना, आताच्या आमदारांनी 3-3 1500 आले म्हणून महिलांना जबरदस्ती सगळ्यांना ऑफिसवर बोलवून मुख्यमंत्र्यांच्या फोटोला राखी बांधा, हे अशी सगळी नौटंकी केली। अहो कोणता भाऊ जर कोणत्या बहिणीला काय देतो तो काय मार्केटिंग करतो का त्याची की मी तुम्हाला काहीतरी दिलं? अरे बहीण जर बहीण आहे आणि बहिणींचा किती मान ठेवता ते तुम्ही बघू शकता, त्यांचे नेते कशा प्रकारे बोलत आहे। हे लाडकी बहीण योजना असेल, तुमच्याकडे 1500 तर दिले, पण एका बाजूला तेलचे भाव वाढवले, एका बाजूला बाकी गोष्टींचे भाव वाढवले, इकडनं 1500 तिकडनं 5000 काढले।
तर हे मला माहिती आहे, आपण सर्व महिला समजूतदार आहात, म्हणून आता त्यांनी लाडकी बहीण, त्यांना वाटत होतं की लाडकी बहिणी आम्ही जिंकून जाऊ, पण आता त्यांना समजलं की लाडकी बहीण पण हुशार आहे आणि यांनी पण 3000 द्यायचं बोलले. आता त्यांनी पुन्हा चालू केलं, कटेंगे तो बटेंगे और एक है तो सेफ है. हे बोगस लोकांना एका दुसऱ्यात भांडवायचं काम हे लोक करत आहे. यांच्या याच्यामध्ये पडू नका. आपले उमेदवार राजेश वानखेडे निवडून जातील तर राहुल गांधी निवडून जातील, ते निवडून जातील तर उद्धव ठाकरे निवडून जातील, ते निवडून जातील तर शरद पवारजी निवडून जातील. हे लक्षात ठेवून सर्वांनी कामाला लागा. आजपासून येणारे 8-9 दिवस शेलारजी इथे आहेत, इथे आमचं कार्यालय आहे, इथले जेवढे पदाधिकारी आहेत, तायडेजी आहे, बाबू आढावजी आहे, येमनानी सर आहेत, भरपूर जण आहे, यांचा संपर्क करून सर्व जोरात जोर, सब लोग जोर से काम पे लगिए. और आपके आगे के आमदार चुन के आने के बाद में आपके बाजू में ही है, पड़ोस में ही है, आने वाले 5 साल में आपके लिए हम लोग सब उपस्थित रहेंगे, ये आपको यहाँ पे ग्वाही देता हूँ. जय रिप्ता हूँ, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. मैं आपसे एक ही वादा करना चाहता हूं कि ये 5 नंबर का जो सबसे बड़ा प्रॉब्लम है डंपिंग ग्राउंड, मैं चुन के आने के बाद आपको एक दिन के अंदर डंपिंग ग्राउंड हटा के दिखाऊंगा, ये आपको प्रॉमिस करता हूं. धन्यवाद.
सदर प्रसंगी सामाजिक न्यायाचे अध्यक्ष निलेश जाधव यांचा वाढदिवस देखील केक कापत मोठ्या उत्साहात तसेच आनंदात साजरा करण्यात आला.
Happy birthday to you Nileshji Jadhav.
Bhagwat Tayde यांच्या माध्यमातून करण्यात आलेले खुमासदार सूत्रसंचालन हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण ठरले. उल्हासनगर शहरजिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच महिला आघाडी काँग्रेस कार्यकर्त्या तथा पदाधिकाऱ्यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ उल्हासनगर शहरजिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या माध्यमातून आयोजित सदर यशस्वी प्रचार चौक सभे आयोजनाबाबत महादेव शेलार यांचा देखील महिला काँग्रेस कार्यकर्त्यांकडून विशेष सन्मान करण्यात आला. Bureau report, India Times News.